कौतिकराव बांबर्डे, मुक्काम मानवी, तालुका सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर. मी इथं मै मैत्रेच महिको कंपनीची मैत्रेच व्हरायटी बघण्यासाठी आलेलो आहोत. तर मला ही वर अं, हे गाव कोणतं आहे?
मंगरुळ, मंगरुळ.
म, गाव मंगरुळ आहे, तालुका
तालुका जाफराबाद.
अ, तालुका जाफराबाद या गावामध्ये.
जिल्हा जालना.
आणि महिको कंपनीची व्हरायटी मला हिचे गुणधर्म चांगले वाटले. हिचे फळाची संख्या चांगली आहे, हिची लंबी चांगली आहे, हिची हिरवीसुद्धा चांगली आहे आणि हिच्या मूळ एक आहे, हिच्यावर मला व्हायरस आढळला नाही आणि बेमोसमला लागवड असताना सुद्धा हिची कालोटी चांगली वाटली. मराठी व्हरायटी एक नंबर चांगली आहे.
अं, फळाबद्दल?
फळाबद्दल तिची एक आहे, आपल्याला अडीच तीन इंच फळाची लंबी आहे आणि गर बी चांगला आहे आणि चकाकी बी चांगली आहे आणि मार्केटला चालणारी व्हरायटी आपले म अं, तेजाफोरच्या सिजमेंटमधली आहे.
लांबी, रुंदी, कलर?
एक नंबर व्हरायटी.
उत्पन्न कसं काय वाटेल तुम्हाला शेतकऱ्यांना?
चांगलं वाटलं होतं, उत्पन्न चांगलं राहणार आहे मिरचीचं. भुजबळ शरद पवार आल्यावर काही वांधा नाही.
नमस्कार, मी कैलास भोर, राहणार आन्वी, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आज दिनांक सतरा दोन दोन हजार चोवीस रोजी मासरूळ, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना येथे आम्ही मिरची पीक पाहणी क- करण्याकरता आलेलो आहे. तरी महिको कंपनीचे माही तेज हे वाण त्यांनी नवीन विकसित केलेलं आहे. तरी एकदम अं, जबरदस्त लेंथ, हे म फळाची चकाकी आणि लाल हिरवीसाठी चालणारं वाण आहे. हायटेड एकदम आणि मार्केटला एकदम बेस्ट चालणार वाण आहे आणि उत्पादन क्षमता बघू शकता आपण. माही तेज, महिको कंपनीचं माही तेज आहे, नंबर एक व्हरायटी. आम्ही गंज व्हरायट्या पाहिल्या आज, पण अशी व्हरायटी अं, कुठं आम्हाला आज आज रोजी भेटली नाही.
आज भेटली नाही आम्हाला.
तरी यांनी अं, बेमोसमी लागवड केली असता तरी आम्हाला एक नंबर व्हरायटी, व्हायरस नाही आणि दुसरी गोष्ट मर सुद्धा लागलेली नाही.
त्याच्यावर व्हायरस चमकला नाही.
दर्शक अलीकडे साहेब.
आपण पाहत आहे माहिती मासरूळ म- आपल्या याच्यामध्ये मंगरूळमध्ये, जाफराबाद तालुका, एक नंबरवर.
हा.